आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय बारावा, अकराव्या दिवशीचे कृत्य. गरुडाने विचारले, देवेश्वरा, अकराव्या दिवशी करावयाचा विधी सांग आणि जगदीश्वरा, पुरुषोत्तम सर्ग कसा करायचा तेही सांग. भगवंताने सांगण्यास आरंभ केला. अकराव्या दिवशी भल्या पहाटे नदी, तलाव येथे जावे व सर्व अर्धदैहिक क्रियाकर्म साजर संगीत करावी. त्यासाठी जाणकार ब्राह्मणांना निमंत्रण द्यावे आणि प्रेतमुक्तीसाठी मार्गदर्शन करण्याची नमस्कार करून विनंती करावी. मग आचार्यांनी स्नान करून सुचिरभूत होऊन अकराव्या दिवशीचा विधीचा प्रयोग करावा. मैतासाठी जी श्राद्धे दहाव्या दिवसापर्यंत केली असतात त्यात फक्त मैताच्या नावाला व गोत्राला उच्चारून ते प्रेत हा शब्द जोडून मंत्राशिवाय दिलेले असतात. मात्र अकराव्या दिवसापासून पिंडदान करताना ते मंत्रपूर्वक करावे. त्याकरिता एक सोन्याची विष्णूची मूर्ती, चांदीची ब्रह्मदेवाची मूर्ती, तांब्याची रुद्रमूर्ती व लोखंडाची यमाची मूर्ती बनवावी. पश्चिमेच्या दिशेकडे विष्णू कलश ठेवावा, तो गंगाजलाने भरावा आणि त्यावर पितांबर गुंडाळलेली विष्णूची मूर्ती ठेवावी. पूर्वेकडे दूध मिश्रित पाण्याने एक कलश ब्रह्मदेवासाठी ठेवून त्यावर ब्रह्मदेवाची मूर्ती शुभ्र कपडा गुंडाळून ठेवावी. उत्तरेकडील एका कलशात रुद्र म्हणजे मध व तुपाने भरून ठेवावा, त्यावर लाल कपडा गुंडाळून रुद्रमूर्ती ठेवावी. दक्षिणेकडे यमासाठी एक कलश इंद्रजलाने भरून ठेवावा आणि त्यावर काळ्या कपड्यात गुंडाळून यमाची मूर्ती ठेवावी. मग या चारी कलशाच्या मधोमध एक मंडल बनवून त्यावर दर्भाची मृताची बाहुली ठेवावी. मग दक्षिणेकडे तोंड करून बसावे आणि अपसव्य करून तर्पविधी करावा. ब्रह्मा, विष्णू, शिव आणि यमधर्म यापैकी प्रत्येकांसाठी वेदमंत्राचे तर्पण करावे. नंतर हवन करावे आणि दश घाटादी श्राद्ध करावे. त्यानंतर पितराचे तारण व्हावे यासाठी गोदान करावे व तेव्हा असे सांगावे की हे माधवा, तुझ्या प्रीतीसाठी ही गाय मी देत आहे. एवढे झाले की त्या प्रेताला जिवंतपणी वापरलेले वस्त्र, भूषणे, वाहन, तुपाने भरलेल्या काशाचे भांडे, सात धान्य, त्या प्रेताच्या प्रिय वस्तू तसेच तिळासह आठ महादाने एका शयेवर ठेवून ती शया दान द्यावी. हे करण्याआधी ब्राह्मणाचे पाय धुवून पाद्यपूजा करावी. त्याला मिष्टान्नाचे भोजन द्यावे, दूध द्यावे. मग मृताच्या पुत्रेने शयेवर एक सोन्याचा पुतळा ठेवावा, त्याचे पूजन करावे आणि पुढील मंत्र म्हणत शयादान करावी. अहो ब्राह्मण देवा, मी प्रेतमूर्तीसह संपूर्ण दान वस्तूसह ही प्रेतशया तुम्हाला दान देत आहे असे बोलून सर्व सामान ब्राह्मणाला द्यावे. मग ब्राह्मण प्रदक्षिणा करावी आणि नमस्कार करून निरोप द्यावा. अशा तऱ्हेने नऊ श्राद्ध, श्रेयादान आणि पृसत्तसर्ग विधाविधीपूर्वक केले तर प्रेत उच्च गतीस जाते. एवढा विधी आटोपला की त्याचे म्हणणे अकराव्या दिवशी शास्त्रोक्त विधीनुसार वळू सोडून देणे. तो वळू अव्यंग असावा, रोगट नसावा, तसाच फार लहान नसावा व सत्लक्षणी असावा, सुलभ असावा. ब्राह्मणाने दान करावयाचा वळू गुलाबी नेत्र असलेला, पिंगट रंगाचा, लाल शिंगाचा, लाल गळ्याचा व लाल खुरांचा असावा. त्याचे पोट सफेद व पाठ काळीभोर असावी. क्षत्रियांना दान द्यायचा वळू लाल रंगाचा असून त्याची त्वचा तुकतुकीत असावी. वैश्व लोकांसाठी पिवळ्या रंगाचा वळू आणि शूद्रांसाठी काळा वळू असे निर्धारित आहे. ज्या वळूचे सर्वांग पिंगट असून फक्त पाय व शेपूट पांढरे शुभ्र असेल तो पिंगट वर्णाचा होय. त्यापासून पितरांची प्रसन्नता वाढते. ज्याचे पाय, तोंड व शेपूट सफेद असून बाकी सर्व अंग लाखेसारखे लाल असेल तो नीलऋष असतो. तोंड व शेपटी पांढरी असली तरी खूर आणि शिंगे पिंगट असून इतर अंगे लाल भडक असेल तर तो रक्तनील असे नाव आहे. ज्याचे सर्व अंग एकरंगी असून खूर व शेपटी पिंगट असते तर त्याला नीलपिंग असे म्हणतात व त्याच्यामुळे पितरांचा उद्धार होतो. कबुतराप्रमाणे राखाडी रंगाचा व कपाळाला टिकल्या खूण असणारा तो वळू असतो, त्याला बभ्रुनील म्हटले जाते व तो प्राणबद्ध अंगकाठीचा असतो. ज्याच्यावर संपूर्ण शरीराचा रंग निळा असतो, तो दोन्ही डोळे अरक्त असलेला तर त्याला महानील असे म्हणतात. अशा प्रकारचे पाच नील ऋषभ आहेत. नील ऋषभास अवश्य सोडून द्यावे, त्याला घरी पाळू नये. त्या सर्वांसाठी हे वर्णन फार पूर्वीपासून लोकात प्रचित आहे. मनुष्याने अनेक पुत्रांची इच्छा करावी. त्याचे कारण असे की त्याच्यापैकी एखादा जरी गयेला जाऊन श्राद्ध करील अगर गौरी कन्येचा विवाह लावून देईल किंवा वृषत्सर्ग करील, खऱ्या अर्थाने तोच पुत्र ठरेल. इतर पुत्र हे विष्ठेप्रमाणे आहेत. जर कुणी पूर्वज रौरव वगैरे नरकात पिचत असेल तर तो वृषत्सर्ग केल्याने एकवीस पिढ्यांतील पूर्वज उद्धारून जातात. जे स्वर्गामध्ये असतात ते पितर सुद्धा वंशातील कुणीतरी एका वृषत्सर्ग करीत अशी आशा बाळगून असतात. त्यांना वाटते की असे झाले तर आपण सर्वजण परमोच्च गतीला जाईन. सर्व यज्ञांमध्ये वृषत्सर्ग हा एक यज्ञ तेवढी मुक्ती मिळवून देणार आहे. एवढ्यासाठीच पितरांच्या मुक्तीसाठी वृषत्य यज्ञ करावा. तो शास्त्रयुक्त विधिविधानयुक्त जरूर करावा. त्यासाठी आधी यज्ञ करता ग्रहस्थापना करावी आणि समंत्रक त्याची पूजा करावी. विधिपूर्वक होम करावा. त्याकरता प्रथम एक कालवड आणि लहान वळू आणून त्या दोघांना कंकण बांधावे. विवाहाचे सर्व विधी करून त्याला एक खांबाला बांधावे. रुद्रकुंभातील पाण्याने त्यांना आंघोळ घालावी. नंतर चंदनाचे गंध, फुले वगैरे यांनी त्यांची पूजा करावी. त्यांच्या गळ्यात फुलाच्या माळा घालाव्यात व त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालावी. वळूच्या उजव्या कुशीवर त्रिशूळ आणि डाव्या कुशीवर चक्र काढावे. नंतर त्याचे बंधन सोडून क्रिया करणाऱ्या पुत्राने असा मंत्र म्हणावा की पूर्वी ब्रह्मदेवाने वृषभ स्वरूपात उत्पन्न केलेला धर्म तो तूच आहेस. तुम्हा उभयतांना मी मुक्त केले आहे, तरी मला भवसागरातून पार न्या, असे सांगून त्यांना नमस्कार करावा आणि मुक्त संचार करण्यासाठी सोडून द्यावे. भगवंत सांगतात, असे जो करतो तो पितृभक्त पुत्राला नेहमीच वरदानदायक असा असतो. ज्या प्रेतासाठी क्रिया केली असेल त्यालाही मी मुक्ती देतो. म्हणून हा विधी शक्यतो जिवंत असताना स्वतःकरता करावा, म्हणजे त्याचे फळ मृत्यूनंतर आपोआप मिळते. निपुत्रकाने तर असे अवश्य करावे, त्यामुळे तो सहजपणे परमगती प्राप्त करतो. कार्तिकानंतर शुभ महिन्यात उत्तरायण कोणत्या पक्षात शुक्ल कृष्ण द्वादशी तिथी असते वेळी सूर्य अगर चंद्र यांच्या ग्रहणात पवित्र तीर्थक्षेत्रस्थानी मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी हा विधी करणे प्रशस्त आहे. त्यासाठी शुभ तिथी, वार, दिवस व नक्षत्र शुभ घटिका निश्चित करून प्रथम स्नान करावे. या विधीचे पूर्ण ज्ञान असणाऱ्या ब्राह्मणाला बोलवावे. शरीर शुद्धी होण्याकरता जप होम करून दाने द्यावीत. यापूर्वी सांगितलेल्या विधीनुसार असे करावे. एवढे झाले की शाळीग्रामाची स्थापना करून वैष्णव श्राद्ध करावे. मग स्वतःचे श्राद्ध करावे आणि पुरोहितास दान द्यावे. आणि वृत्सर्ग जो करतो तो निपुत्रिक असो अगर पुत्रवान असो, सर्व प्रकारची इच्छित फळे प्राप्त करतो. याला वृत्सर्ग विधीमुळे जी गती मिळते त्याला अग्निहोत्राने विविध यज्ञ केल्याचे किंवा दान धर्म करून सुद्धा मिळत नसते. या वृत्सर्गमुळे बालपणातील, कुमारवयातील, पौगंड अवस्थेतील, तरुण वयात व वृद्धपणात एकूण एक पापकर्माचा निचरा होतो. मित्राचा विश्वासघात केल्याचे पाप, कृतज्ञपणाचे पाप, मदिरा सेवनाचे पाप, गुरुच्या पत्नीला भोगण्याचे पाप, ब्रह्महत्येचे पाप व सोने चोरणे अशा सर्व पापांपासून वृत्सर्गमुळे मुक्ती मिळते. तेव्हा असे करून आयुष्यभर एकदा हा विधी करावा. गरुडा, यासारखे पुण्यकृत्य दुसरे या त्रिभुवनात सापडणार नाही. जर पुत्रवती व सौभाग्यश्री मृत्यू पावली तर मात्र तिच्याकरता हा विधी न करता दुभत्या गायीचे दान करावे. हे आकाश संचारी गरुडा, अशा प्रकारे देवाला सोडलेला बैल जर कुणी नांगराला जुंपला, गाड्याला जुंपला, अगर त्याच्यावर स्वार झाला तर तो कल्पांतरापर्यंत नरकात पडतो. कुणी अशा बैलाला निर्दयपणे मारझोड केली तर तो सुद्धा कल्पांतापर्यंत यमयातना भोगीत बसतो. तर असा जो वृत्तसर्ग केल्यावर मृताकरता सोळा श्राद्धे करावी, मग ती सपिंडीकरणापूर्वी करावी. ही कशा प्रकारे करावीत ते सांगते. ती मलिन, मध्य, उत्तम अशी प्रत्येकी सोळा याप्रमाणे एकंदरीत अठ्ठेचाळीस आहे. मृत्यू झाला त्या जागेवर तात्काळ दिलेला पहिला पिंड, दुसरा पिंड प्रेत बाहेर काढते वेळीच्या दारात दिलेला, तिसरा स्मशानात अर्ध्या वाटेवर दिलेला, चौथा चितेवर, पाचवा प्रेताच्या हातात आणि सहा अस्थि गोळा करताना दिलेला आणि मरणाच्या दिवसापासून दहाव्या दिवसापर्यंत रोज दिलेला, असे एकूण सोळा पिंड आहेत. ही सोळा मलिन श्राद्धे आहेत. नंतर करावयाची सोळा मध्य श्राद्धे सांगतो. यात सर्वप्रथम पिंड विष्णूंसाठी, दुसरी शिवासाठी, तिसरा यम आणि त्याच्या परिवारासाठी द्यावा.
चौथा सोमराजाला, पाचवा हव्यवाहनासाठी, सहावा कव्यवाहनासाठी, सातवा काळासाठी द्यावा. रुद्रदेवाला आठवा, तत्पुरुषाला नववा, दहावा प्रेताला, अकरावा विष्णूला द्यावा, ब्रह्मदेवाला बारावा, विष्णूला तेरावा आणि शिवाला चौदावा आणि यमाला पंधरावा, शेवटी सोळावा तत्पुरुष याला द्यावा. अशा प्रकारे हे गरुडा, जाणत्या लोकांनी या सोळा श्राद्धाचे मध्य श्राद्धे असे नाव दिले आहे. नंतरच्या वर्षभरात प्रत्येक महिन्यात मासिक श्राद्ध अशी बारा पाक्षिक, त्रिपाक्षिक, न्यूनमासिक व न्यूनाधिक अशी ही सोळा श्राद्धे करावीत. हे गरुडा, मी तुला उत्तम सोळा श्राद्धांचे वर्णन सांगितले आहे. दुसरा पर्याय असा आहे की शिजवलेल्या भाताचा पिंड करून ही सर्व श्राद्धे अकराव्या दिवशी एकाच वेळी करू शकता. ज्याच्या उद्देशाने ही तीन प्रकारची मिळून अठ्ठेचाळीस श्राद्धे विधिपूर्वक केली जातात. त्याचा प्रेतभाव जाणून तो पितरांच्या समवेत पंक्तीमध्ये बसण्यासाठी अधिकारी होतो. तेव्हा पितृलोक मिळावा यासाठी ही सोळा श्राद्धे करावीत. तशी जर ती केली नाहीत तर त्या मृतात्म्याची प्रेतकळा कायम राहते. जोवर ही श्राद्धे केली जात नाहीत तोवर या प्रेताला स्वकीयांनी अगर परक्या लोकांनी दिलेली कोणतीच गोष्ट मिळू शकत नसते. एवढ्याकरता मुलाने ही सोळा श्राद्ध करणे फार महत्वाचं आहे. पुत्राअभावी जर मृताच्या पत्नीने ही श्राद्ध केली तर त्या मृताला त्याचं फळ किती पटीने अधिक मिळते. जी मृताची पत्नी नवऱ्याची उत्तरक्रिया तसेच सर्व श्राद्ध स्वतः करील तिला मी विष्णू पतिव्रतेचा दर्जा देतो. जी स्त्री सती न जाता पतीच्या उत्तरक्रियेसाठी व सर्व श्राद्ध करण्यासाठी जिवंत राहते ती पतिव्रताच होय. पती मेल्यानंतर जी पत्नी श्राद्ध सेवा करते तिचे जीवन धन्य आहे. आता जर कुणी एखादा अपघाताने अग्नीत जळून मेला किंवा पाण्यात बुडून मेला तर त्याचेही विधीसकट श्राद्ध संस्कार करावे. जर कुणी सर्पदंशाने मेला तर त्याचे सर्व विधी तर करावेत, शिवाय पहिल्या श्राद्धापर्यंत दर महिन्यातील शुद्ध पंचमीला, कृष्ण पंचमीला अशा दोन्ही तिथींना नागपूजन करावे. त्याचा विधी असा आहे की तांदळाच्या अगर गव्हाच्या पिठाचा किंचित हळद मिसळून जमिनीवर नागाची फणा उभारावी.
त्यावर पांढरी सफेद फुले, सुगंधी वस्तू व चंदन वाहून पूजा करावी. धूप व निरंजन ओवाळावे. तीळ व तांदूळ व्हावे. कणकेच्या गोळ्याचा व तांदळाच्या खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. आर्थिक सामर्थ्य असेल तर सोन्याची नाग प्रतिमा व गाय ब्राह्मणाला दान द्यावी. नंतर हात जोडावेत व या पूजेने नागराज प्रसन्न व्हावेत अशी प्रार्थना करावी. याखेरीज अशा मयत झालेल्यांना नागबली विधी करावा. एवढे केल्याने त्या मृताच्या सर्व पातकांचे निरसन होऊन तो स्वर्गलोकी जातो. अशा सर्व क्रिया करून एक वर्षभर अन्न व पाणी भरलेला घडा दान करावा. अशी ही अकराव्या दिवशीची क्रिया आटोपली की नंतर बाराव्या दिवशीचे सुतक संपते तेव्हा शयादान, पददान आणि सपिंडीकरणाचा विधी करावा. अशा प्रकारे गरुड पुराणाचा बारावा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.